आम्ही तुतारी हातात घेतली.
घेतली?
हा, घेतले. मी तर घेतले. मी घेतले म्हणजे आमच्या सगळ्या परिवाराने घेतले, फक्त रणजितदादा सोडून.
ओके.
रणजितदादा काय अजून तयार होईना, पण त्याला आम्ही वाळीत टाकणार आहे आमच्या घरात.
उमेदवार कोण असणार नक्की?
उमेदवार मी उमेदवाराचा फक्त बा आमचं ठरलंय, सगळं झालंय.
हं?
फक्त काय राजकारणामध्ये काही गोष्टी ठराविक वेळेसच करायच्या असतात. आता ह्याच्यामध्ये एक आहे की माढा, सोलापूर हे लोकसभा आणि बारामती हे लोकसभेचे सीट गेल्यात बीजेपीच्या, परंतु माण, परत माळशिरस, सांगोला, माढा, करमाळा ह्या विधानसभेच्या सीट सुद्धा गेल्या.
भाजपच्या.
भाजपच्या गेल्या त्या. आता धनुष्यबाणाची येणार हे निश्चितपणे. आता त्याचं वातावरण वेगळं आहे, पण आम्ही ठरवलेलं आहे की तुतारी हातात घ्यायचं. आता फक्त पवार साहेबांशी जाऊन चर्चा करायची आहे म्हणून जाऊन भैया किंवा ते बोलत नाही. आणि महत्वाचा मुद्दा, रणजितदादाला आम्ही वाळीत टाकलेला आहे. रणजितदादाला सांगितलं, 8 तारखेला तू आमच्याबरोबर बसायचं, तो पण तू आमच्याबरोबर बसायचं नाही, तू, तुमचे फडणवीस साहेब आणि सगळे.
कधी भेट होणार मग आता पवार साहेबांची? पवार साहेबांची भेट कधी होणार?
नाही, ते चाललंय जरा. ते आमचं कसं आहे, थोडंसं गणित चाललंय जरा, पण 100% झालंय. पवार साहेबांनी पण मान्य केलंय, आम्ही पण मान्य केलंय. हे आमचे मुलं जर काय ते अजून BJP BJP BJPच करतात, पण मी ह्यांची सीट काय सोडत नाही. त्यांना ते तुतारीच वाजवा लावणार आहे भैयाला आणि रणजितदादा नाही, रणजितदादा येत नाही, पण भैयाला सांगणार आहे तू कसला तर अध्यक्ष काय तर आहे ते त्या ह्याचा बीजेपीचा
संघटक संघटक संघटक.
संघटक, त्याला राजीनामा द्यायला सांगणार आहे पहिला. सगळ्या आमच्या तालुक्यातला किंवा ह्या मतदारसंघातले जे आमचे कार्यकर्ते आहेत, त्या सगळ्यांना सांगणार आहे की एक दिवस ठरवायचा आणि सगळ्यांनी आपले राजीनामे सादर करायचे. म्हणजे काय असेल हजार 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 हे करणार. आमचं ठरलंय तुतारी. आता भैया ही काय म्हणजे ते संघटक आहे, एक आमदार आहे, हे म्हणून टाळतात, पण आम्ही कुठल्या पक्षाचा नाही. आमचा पक्ष एकच, विजयदादा.
भैयासाहेब ऐकणार का तुमचं आता सगळं?
आता याला काय शेंडे धरून करतो की मी. आता दादा कसं आहे, आमदार आहे, त्यामुळं त्याला बोलायला येत नाही. पण बाहेर काय शिर्डी नसतो की त्याला काय पडतं फक्त होणार निश्चितपणे आमचं ठरलं आहे की तुतारी. फक्त आम्ही काय का बसलो की पवार साहेबांच्या बरोबर जाऊन चर्चा झाल्याशिवाय, त्यांनी होय म्हणल्याशिवाय सांगणं चुकीचं आहे. म्हणून धैर्यशील भैया सुद्धा गप बसलाय. तुम्हाला ते तिथं फायनल झालं पाहिजे पवार साहेबांसमोर, म्हणून थांबतो ते धैर्यशील भैया पण.
वादळापूर्वीची शांतता मान्य जाते.
नाही, शांतता तर आहे, वादळ आधीच झालं. आता कसं आहे की सुनामी आली, सुनामी आली बीजेपीच्या विरोधात आमच्या मतदारसंघामध्ये. आता काय रणजितदादा भेटतोय फडणवीस साहेबांना, फडणवीस साहेबांनी एवढं त्यांना रणजितदादा सहकार्य केलं, एवढं हे केलं, त्यांना कसं डावलायचं, त्याला असं प्रश्न पडला, नैतिक प्रश्न पडला. पण आम्ही काय फडणवीस साहेबांना ओळखत पण नाही, म्हणजे आम्हाला ओळखत नाही. त्यामुळे आम्हाला काय आज पहिल्यापासून आम्ही कुठल्या पक्षाचा सभासद नाही. राष्ट्रवादीचं पण नव्हतो, बीजेपीचं पण नाही, आणखी कुठल्याच पक्ष नाही. आमचा पक्ष फक्त विजयदादा. आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्ही आढावा घेतला आहे आमच्या तालुक्यातला संपूर्ण मतदारसंघाचा. ह्या मतदारसंघामध्ये कोणी सुद्धा कमळाचं नाव काढत नाही आमच्या कार्यकर्ते.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.